नमस्कार मित्रांनो, MD official या मराठी माहिती चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच PM आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव प्रकल्पामध्ये एकूण 1190 सदनिका जाहीर झालेल्या आहे. या संदर्भात संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपण हा नियम आणि अटीचा आपल्या चॅनलवर बनवलेला आहे मित्रांनो. तरी पण जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्यासाठी थोडी माहिती यामध्ये देत आहे. यामध्ये एकूण 1190 सदनिका आहेत. प्रत्येक सदनिकेची किंमत ही 16,64,173 रुपये. यामध्ये केंद्र आणि राज्य शासनाची सबसिडी कट करून लाभार्थ्याला एकूण 14,14,173 एवढे रुपये एका सदनिकेसाठी भरायचे आहेत मित्रांनो. तरी या संदर्भातचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेला आहे मित्रांनो, तो तुम्ही बघून घ्या संपूर्ण माहितीचा. आणि अजून पण ज्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल, जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आमचे नवीन येणारे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण मित्रांनो या डुडुळगाव प्रकल्पाला भेट देणार आहोत. बऱ्याच व्ह्युअर्सची कमेंट्स होती आपल्याला बांधकाम प्रकल्प आपल्याला दाखवा म्हणून. मोशी आळंदी रोडवर डुडुळगाव येथे हा प्रकल्प उभारलेला आहे. अजून या प्रकल्पाचे बांधकामही सुरू आहे. मोशी आळंदी रोड टचच आपल्याला हा प्रकल्प आहे मित्रांनो डुडुळगावचा. या प्रकल्पाचे उत्तम लोकेशन आहे मित्रांनो. आळंदी मोशी रोड टच हा प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी अर्ज नोंदणी ही 30/8/24 ते 30/9/24 या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. याची अर्ज नोंदणी सुरू झालेली आहे. अर्ज तुम्हाला pcmc pmay.organisation या सांकेतिक स्थळावर तुम्हाला जाऊन अर्ज हा करायचा आहे. अर्जासाठी एकूण 10,500 इतका शुल्क तुम्हाला भरायचा आहे मित्रांनो. त्यामधील 500 रुपये नोंदणी शुल्क असणार आहे आणि 10,000 रुपये तुमची अनामत रक्कम असणार आहे. जर तुम्ही विनर लिस्टमध्ये नाही तुमचे नाव आले तर तुम्हाला 10,000 हे रिटर्न येणार आहे आणि 500 रुपये शुल्क हा तुमचा कपात होणार आहे. यामध्ये सर्वसाधारण कागदपत्रामध्ये तुम्हाला पिंपरी चिंचवडचे रहिवासी असल्याचे पुरावे द्यायचे मित्रांनो. रहिवासी दाखला आणि तुमचे आधार कार्ड हे पिंपरी चिंचवडचे असायला हवे आणि इतर कागदपत्रे जी लागत आहे याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बनवलेला आहे मित्रांनो, तो तुम्ही बघून घ्या. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ही प्रोजेक्टची साईट दाखवलेली आहे मित्रांनो. ही बांधकाम अशा प्रकारचे चालू आहे. साधारण 1 वर्ष तरी बांधकामाला लागणार आहे मित्रांनो. पण खूप छान लोकेशन आहे. मोशी आळंदी रोड टच हा प्रकल्प आहे मित्रांनो. डुडुळगाव येथे एकूण 1190 घरांचा हा प्रकल्प आहे मित्रांनो. हा तुम्ही संपूर्ण बघून घ्या आणि या अर्जाची संपूर्ण माहिती घ्यायची, साईटवर नियम आणि अटी बघा आणि त्यानंतर अर्ज भरा. तर आज आपण हे प्रकल्पाचे संपूर्ण बांधकाम तुम्हाला दाखवलेले आहे. तर ही अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.